दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी परिसरात सध्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. एकीकडे पावसामुळे शेतकरी सुखावला असला तरी दुसरीकडे या पावसामुळे वडजी गावातील विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अक्षरशः जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतोय. खराब रस्त्यांमुळे होणाऱ्या या त्रासाकडे ग्रामपंचायत आणि जिल्हा प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. वडजी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत खलाटे वस्ती, चेंडके वस्ती, भालेकर वस्ती आणि चिवरी वस्ती इथून दररोज सुमारे 25 ते 30 विद्यार्थी येतात. मात्र याच मार्गावरील रस्ता काही दिवसांपूर्वीच खराब झालाय. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसामुळे त्यात पाणी साचलं आहे. यामुळे चिमुकल्या विद्यार्थ्यांना गुडघाभर पाण्यातून वाट काढत शाळेपर्यंत पोहोचावं लागतंय. अनेकदा विद्यार्थ्यांचा तोल जाऊन पडण्याची भीती असते, त्यामुळे पालकांची चिंता वाढली आहे. स्थानिक ग्रामस्थ आणि पालकांनी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी वारंवार मागणी केली आहे, परंतु ग्रामपंचायत आणि जिल्हा प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केलं जात आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरू लागली आहे. या समस्येकडे लवकर लक्ष न दिल्यास आंदोलन करण्याचा इशाराही काही पालकांनी दिला.